हाय हॅलो नमस्कार, मी नेहा खूप मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Puneri Sajiri Neha. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ आणि आता मी निघत आहे ऑफिसला. खूप दिवसांनी मी तुमच्या भेटीला येत आहे आणि इथून पुढे रेग्युलरली असणार आहे. आजचा आमच्या इकडचं वातावरण असं आहे, ढगाळ झालेलं आहे पूर्णपणे खूपच. आणि आता मी निघते ऑफिसला. देवाची पूजा वगैरे माझी आत्ताच झाली, डन. आणि नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर सगळं पूर्ण. मना मस्तपैकी इकडे तिकडे फिरतीये, तिची मस्त चालू आहे इकडे तिकडे फिरण्याची मजा. आता इथून पुढे ना मी तुम्हाला मनाचे सगळे ॲक्टिव्हिटीज दाखवत जाईन, ती काय खाते, तिचं ती कशी खेळते, आम्ही तिला कशा प्रकारे सांभाळतो, जे सगळं काही जे काही असेल तिचं. तर चला आता मी निघते, कारण की मला लेट होईल. आणि जाता जाता मी जिथे गणपती बाप्पा आमचे सोसायटीमध्ये आहेत तिथे मी जाऊन पहिल्यांदा पाया पडत असते. सो चला आणि आपण पाया पडूयात बाप्पांच्या. इथे बसलेली आहे मना. मना हाय का सगळ्यांना? आ हे काय असलं? हाय का सगळ्यांना? कसली भारी बघती बघा. तिला कोणत्याही प्रकारे मी हाक मारली ना की लगेच उं उं करते. आणि हे जे सगळं आहे ना वॉलला लावलेले हे सगळे स्टिकर्स सगळे तिने फाडून काढलेले आहेत. इवन तुम्हाला माहीत असेल की तुम्ही माझ्या मागच्याही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, हे इथे हे जे वेल आहे तर तो पण तिनेच फाडून टाकलेला आहे. सो अशा काही करते ती खोड्या. हो ना म्हणा? हां हो ना? जाऊ का मी? बाय कर, बाय म्हणू, बाय. सो रेडी डन, निघते मी आता आणि भेटू डायरेक्ट आता बाप्पांच्या मंदिराच्या इथे. तर आता मी आले आहे पार्किंगमध्ये आणि समोरच बाप्पांचं मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते. I think तुम्ही फर्स्ट टाईमच पाहत असणार आहात मंदिर बाप्पांचं आमच्या इथलं. खूप सुंदर मंदिर आहे, दाखवते मी तुम्हाला. चला आपण दर्शन घेऊयात. तर असं आमच्या बाप्पांचं आमच्या सोसायटीमध्ये मंदिर आहे, खूप सुंदर बाप्पा दिसतात. चला डन, दर्शन झालेलं आहे. इथं तुळशी मातेचं मंदिर आहे आणि इथे समोर असं गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. चला इथे माझी गाडी आहे, निघूयात.
सो फ्रेंड्स, मी आत्ता आले आहे ऑफिसमध्ये. सो तुम्हाला म्हटलं होतं मी सकाळी की साडेआठ वाजता मी आले आज ऑफिसमध्ये आणि त्याच्यानंतर परत मग बराच चालू होतं कंटिन्युअस वर्क. मला ॲक्च्युली व्हिडिओ चालू करायचा होता पण टाईमच नाही भेटला, आत्ता चालू केला. सो आता मॅडम पण आलेल्या आहेत, मॅडमचं पण चालू आहे काम असं आहे. हो ना मॅडम? असं मॅडमचं पण काम चालू आहे आणि माझं पण बराच वेळ चालू होता. आता आज आमच्या घरी येणार आहेत नातेवाईक, कोण येणार आहे ते तुम्हाला समजेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर घरातल्या बऱ्याचशा गोष्टी अजून करायच्या आहेत, तुम्हाला माहीतच आहे कोणी येणार म्हटलं की किती सारी तयारी करावी लागते. सो ते म्हटलं थोडंसं हाल्ट घेऊयात, काम करून कंटाळा आला होता, म्हटलं थोडंसं आता ब्रेक घेऊ. ब्रेक म्हणजे तुमच्याशी बोलायचं हेच मा माझ्यासाठी ब्रेक आहे असं आहे. सो बाकी म्हटलं तर तुम्ही म्हणसाल की हे एल आय सी म्हणजे तुम्हाला तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेला पाहिलं असेल, पण मी जास्त त्यामध्ये वर्णन नाही केलेलं. तर आता मी ऑफिसमध्ये आहे, म्हणजे माझं ई सेवा केंद्राचं आहे हे office with L I C office आहे. सो आजचं वातावरण छान आहे. सकाळी ढगाळ वातावरण झालेलं होतं पण आता ऊन वगैरे पडलेलं आहे. आत्ता जस्ट लहान मुलांची शाळा सुटलेली आहे, जी नाही का बारा वाजता सुटते, आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा. तर सगळ्यांची घाई गडबड चालू आहे रस्त्यावरती जाण्या येण्याची. असं आहे. आमचे मॅडम एकदम सिन्सिअरली काम करतायत, फोकस्ड असं हो ना. हसतायत, थांबा तुम्हाला दाखवते आमच्या मॅडम. हे बघा, या आहेत आमच्या मॅम, एकदम सिन्सिअरली आलं ना ते डॉट ते नऊ वाजता येतात आणि त्यांचं डॉट आलं की काम चालू होतं. सो हे पाठीमागे जे लिहिलेलं आहे ना ते इग्नोर करा, तुम्हाला दिसणार पण नाही, दिसलं असेल तरी इग्नोर करा. बाकी छान चाललं आहे. सो आता मी एक वाजता ब्रेक घेईन जेवणाचा. त्याच्यानंतर तुम्हाला मग जसं म्हटलं होतं मी की आमची मना जी आहे तिच्या मी ॲक्टिव्हिटीज वगैरे दाखवेल इथून पुढे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. खूप खोड्या करते ती, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की ती खूप छोटी होती आणि त्यानंतर परत मी व्हिडिओज नाहीच टाकलेले. आता खूप मोठी झाली आहे ती, बघितलंच तुम्ही मगाशी. सो घरी जेव्हा जाईन मी त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेन ती किती खोड्या करते ते असं आहे. चला, बराच वेळ झाला, आता ब्रेक करते मी चालू आता काम माझं. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला की आमच्या घरी कोण नातेवाईक येणार आहेत, आलेले आहेत ते. चला भेटते मी तुम्हाला दुपारी जेवणाच्या वेळेस गेल्याच्या नंतर.
तर फ्रेंड्स, मी आले आहे आत्ता घरी आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं मी घरी गेल्यानंतर तुमच्याशी बोलते. घरी आली आहे मी आत्ता आणि मना ओरडा लागली, तिला भूक लागली, सो त्याच्यामुळे थोडंसं टाकलं तिला खायला, पण तिचं तेवढ्यात पोट नाही भरत, तिला भरपूर सारं टाकावं लागतं. आणि मी कसं करते मग तिला थोडं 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 टाकते खाण्यासाठी. आत्ता आले, इतका मला थकवा आलेला होता. जेवण करण्याआधी म्हटलं की थोडंसं चहा घेऊयात आणि एक काम होतं तर ते करूयात चहा घेत घेत, आणि त्यानंतर परत मग जेवण करूयात. तर तोपर्यंत मॅमचा मला फोन आला होता की ऑफिसमध्ये काहीतरी काम आलेलं आहे, लवकर या. सो पटकन आता मी चहा घेते, जेवण करते, आटोपते आणि घरी जाते. आणि मना काय करते तुम्हाला दाखवते, वेट ना. अशी मस्तपैकी वाट बघते माझी की मी सेकंड टाइम तिला आता काय देते खायला. हो ना मना? ओ भूक लागली. जे दिलं होतं त्यात पोट नाही भरलं का बाळा तुझं? हो हे बघा, पोट भरलं तरी पण तिला अजून पाहिजे. म्हणा ए म्हणा, ओय बोल ना ऑडियन्स सोबत आपल्या. आता मी हा चहा घेतलेला आहे आणि ह्या मॅडम मस्तपैकी इथं लोळायला लागल्यात आणि त्या पण डिमांड करतायत की मला पण पाहिजे आहे. तर काही पेपर्स रीड करायचे होते. मना ए मना ये ये इकडे या म्हणू ये. तिला हाक मारली ना ती खूप फास्ट येते. म्हणू आलीस का? आली का? ये. हे बघ कशी बघती. काय आ अगो म्हणजे सोनू का गो माझी मावडू का गं म्हणू ये ना इथे बस ना, अशी आवाज काढते ती. चला चहा घेते आणि बोलते तुमच्याशी. मनाच्या ॲक्टिव्हिटीज अशाच चालू राहतात दिवसभर आणि मी चहा झाल्याच्या नंतर घेतल्याच्या नंतर बोलते तुमच्याशी. तर आमची मना बसलेली आहे फ्रीजमध्ये जाऊन आणि ती अजिबात सुद्धा बाहेर नको म्हणत आहे यायला. मना ॲक्च्युली काय ना, मी तर फ्रीज क्लीन करत होते आणि सगळी माझी साफसफाई चालू होती, तर ती आतमध्ये जाऊन बसली. म्हणजे हा जो बॉक्स आहे ना तो काढला, राईट तिथं असतो तो, सो त्या तिथे जाऊन बसली ती. मना चल बाहेर ये. फायनली ती आत्ता आली आहे. तिला मी आतमध्ये लॉक केलं होतं, तुम्हाला दाख दाखवलं असतं मगाशीच. इकडं इकडं कॅमेरा. हाय.
Good morning everyone. आत्ता दुसरा दिवस सुरू झालेला आहे आणि आत्ता वाजलेला आहे सकाळचे साडेसहा. आज लेट झाला उठायला. मॉर्निंग वॉकला जायचं आहे. तुम्हाला म्हटलं होतं मी आमच्या घरी नातेवाईक येणार आहेत, कोण येणार आहे तुम्हाला लवकर समजेल. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. तर आता मॉर्निंग वॉकला जाणार आहे, तर ते मॉर्निंग वॉकला मी कशी जाते वगैरे का, तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. तर आता हा जो ब्लॉग आहे आपला, तर त्या ब्लॉगला मी आता एंड करणार आहे. काल रात्री आली ऑफिसवरून, त्याच्यानंतर मला बिलकुलच म्हणजे नाहीच वेळ मिळाला आणि इतका कंटाळा आलेला होता, सो त्याच्यामुळे मग मी नाहीच एंड केला. तर चला आता ह्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.